पूर्ण नाव सांगायचं आहे आपलं.
Good morning. समाधान बन्सी ऐरे.
येस, कुठून आहात आपण?
सर, चांदवडमधून तांगडी म्हणून गाव आहे.
ओके ओके, आपण बाय प्रोफेशन म्हणजे आपण व्यवसाय काय आहे आपला?
शेती व्यवसाय सर.
ओके, शेती व्यवसाय आहे. ओके, सो का आले या फॅमिलीमध्ये, काय त्रास होता तुम्हाला?
सर, मला बीपी आणि शुगर त्रास होता सर.
ओके, वजन किती होतं?
वजन 102 किलो होतं सर.
102 किलो. ऐकलं का? शेतकरी आहेत. येस, सो हे सगळे म्हणजे असं काही नाही की आपण नॉर्मल लाईफमध्येच आपल्याला हे त्रास होतात. घुले सर ऐकताय का? Ghule sir, Sandeep Ghule sir. Okay, 102 kilo होतं सर. आता किती दिवस झाले फॅमिली जॉईन करून?
सर, एक महिना झाला सर. सर,
एक महिना. किती किलो कमी केलं एका महिन्यात?
8 किलो कमी केला सर.
वाव, ग्रेट, बहुत बढ़िया. क्लॅपिंग करो इस रिझल्ट के लिए. फार्मर आहेत ते, शेतकरी आहेत. बघा, 8 किलो वजन कमी केलं एका महिन्यामध्ये. यस, आणि बाकी अजून डिसऑर्डरमध्ये काय फरक जाणवला सर तुम्हाला? जसं शुगर, बीपी हां.
सर, शुगर बीपी वाटत नाही अशी गोळी खावा म्हणून, कारण त्रास काहीच होत नाही ना.
येस, पहिले त्रास होता का या फॅमिलीत यायच्या आधी?
हो हो, पहिला त्रास म्हणजे चालायच्या वेळेस दम लागायचा आणि थकवा जाणवायचा.
हां.
आता नाही sir.
Yes yes
आता म्हणजे आपलं व्यायाम जरी केला सर तरी काहीच नाही, एकदम फ्रेश वाटत.
yes. ओके, आणि न्यूट्रिशनमध्ये काय काय घेताय आपण?
न्यूट्रिशन मध्ये फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 1, नंतर ते ॲप्रिशन ते तर घेतोच आहे.
येस yes yes
आणि त्या त्या गोळ्या वगैरे त्या सगळं घेतो.
yes yes. Triphala असेल तुमच्याकडं, 24 हायड्रेट. येस, खूप छान. सो असं म्हणजे कधी जाणवलं तुम्हाला की मी 2 किती 3 वर्षापासून गोळ्या घेत होते ना तुम्ही शुगर बीपीच्या?
4-5 वर्षापासून सर.
4-5 वर्षापासून औषध गोळ्या घेतलं, पण असं कधी जाणवलं तुम्हाला की ह्या गोळ्या माझ्या कमी झाल्या किंवा बंद झाल्या, असं कधीच जाणवलं नसेल?
नाही नाही सर, वाढत जायचं.
येस, तर 5 वर्ष गोळ्या खाल्ल्या तरी शुगर बीपी होती तशीच होती, बरोबर?
हो हो, तशीच होती.
हां, मग आता एकाच महिन्यात एवढा फरक कसा काय? तुम्हाला अशी इच्छा होत नाही, बोलले तुम्ही की गोळ्या खायची इच्छा होत नाही.
ती नाही होत इच्छा सर.
येस, म्हणजे तुम्हाला येस
आता 11-12 वाजता सर गोळी नाही खाली तर काहीच त्रास होत नाही आता.
येस येस येस, हा बदलच सगळ्यात अमेझिंग आहे. आपल्याला डिसऑर्डर फ्री फिट लाईफ जगायची आहे, अतिशय सुंदर अशी लाईफ जगायची आहे आपल्याला. येस, कुठलाही आजार.
हो सर, तब्येत पण एकदम शेपमध्ये तब्येत आली सर एकदम आता.
हो, आली आली, बघितलं होतं मी तुम्हाला. पोटाचा एकदा घेर बघून घ्या किती झाला, किती इंचेस लॉस झाले ते दिसतंच आहे मला, कारण मी चेकअपला आलो होतो तेव्हा पोट खूप तुमचं म्हणजे इंचेस खूप जास्त होते.
हो हो तर
येस, खूप छान, खूप छान सर.
हो.
अशाच पद्धतीने स्वतः आरोग्य घ्या, इतरांना पण ज्यांना आजूबाजूला त्रास आहे शेतकरी बांधवांना, त्यांना सुद्धा सांगा की यस, हे छान आहे, आपल्याला करायचं आहे. Yes, thank you sir, thank you so much.
मला सर असं वाटतं तुम्ही देवासारखे भेटले सर मला. असं वाटतं सर.
तसं तसं काहीच नाही, मेहनत तुमची आहे, माझं काम आहे इतरांना आरोग्य देणं. मला जो दिसेल मिळेल त्याला आरोग्य देणं हा माझा मोटो आहे. दिसेल त्याला इन्व्हाइट करणं आणि सांगणं की बाबा असं असं आहे, ये, तुला जर वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल आणि तुला कुठलाही आजार असेल, sugar, BP, thyroid, hypertension, stress, stroke, महिलांमध्ये PCOD, PCOS असेल, fatty liver, cancer, migraine, joint pain, लहान मुलांचे आरोग्य, कुठलाही कुठलाही काहीही प्रॉब्लेम असेल बाबा, तुझं सगळे प्रॉब्लेमला सोल्युशन एकच आहे, the healthy hub आरोग्य मंदिर परिवार. इथे वर्कआउट करून घेतलं जातं, इथं प्रॉपर डॉक्टरच्या सल्ल्याने आहार सल्ला दिला जातो आणि प्रॉपर तुम्हाला न्यूट्रिशन कुठलं गरजेचं आहे तेच न्यूट्रिशन तुम्हाला दिलं जातं.
ओके.
Yes sir, thank you so much sir.